नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्पिरिच्युअल जर्नी ट्रिपल एट. तर आपण आज अशी एक छानशी रिडिंग घेऊन आलोय तुमच्यासाठी. तुम्ही साक्षात Annapurna आहात आणि खूप छान मेसेज कनेक्ट झाला. साक्षात Annapurna आहात आणि जी Annapurna अशी आहे जिच्या हाताला अशी चव आहे, खूप छान चव आहे, जिचे जिने केलेले चार घास पोटात गेले तरी सुद्धा असं मन तृप्त होतं, अशी Annapurna आहे जी आपल्या चॅनलशी कनेक्टेड असतील. आणि सगळ्याच आपल्या ज्या Annapurna आहेत, सगळ्याच ज्या माझ्या मैत्रिणी आहेत त्या सगळ्या Annapurna आहेत. आणि या अन्नपूर्णांसाठीच अन्नपूर्णेचा एक छानसा मेसेज आहे, तर तो आपण तुमच्यासाठी आहे की तुम्ही कशा आहात. हा ही एक तुम्हाला दिलेली हे आहे, शाबासकी आहे अन्नपूर्णांकडून, देवी अन्नपूर्णांकडून तुम्हाला दिलेली शाबासकी आहे. हा एक आशीर्वाद आहे तुम्हाला की तुम्ही जो अन्नपूर्णेचा मान ठेवता, तुम्ही जे जे काही करता, जे तुमच्या हाताने जे बनवता, खाऊ घालता, परिवाराचं सुख समाधान, जे तुम्ही बाहेर काही तुम्ही असे काही तुमचा व्यवसाय असेल जो ह्याचा असेल, अन्न ह्याच्याबद्दलचा तुमचा काय असा व्यवसाय असेल, हॉटेल्स असतील, रेस्टॉरंट असेल किंवा अजून काही तुमच्या काही हे असतील, तर तुम्ही त्यामध्ये तुमचं तुमचं जे तुम्ही जितक्या प्रेमाने आणि जितक्या ह्यानं तुम्ही ते करता त्याची चव म्हणजे खूप. आणि म्हणूनच Annapurna देवींचाच तुम्हाला आशीर्वाद आहे आणि त्यांचाच मेसेज आहे की तुम्हीही Annapurna आहात आणि म्हणूनच हा मेसेज तुम्हाला दिलेला आहे. तर आपण बघूया Annapurna देवींचा तुमच्यासाठी काय मेसेज आहे, काय आशीर्वाद आहे त्यांचा. मलाही मी खूप एक्साइट आहे, मलाही खूप आवडतं बरं का स्वयंपाक ते करायला. Thank you, thank you so much. Annapurna काय सांगतायत माझ्या मैत्रिणींना, काय आशीर्वाद आहे त्यांचा. हा <laughs> काही आणि बघा, Annapurna देवींचा खरंच खूप आशीर्वाद आहे तुम्हाला. तुमच्या हातामध्ये तृप्ती आहे, तृप्ती म्हणजे मन तृप्त करणारं, पोटाला आणि हृदयाला तृप्त करणारं अशी Annapurna तुम्ही आहात. त्या अशी Annapurna आहात जी Annapurna म्हणजे असं काय तुम्ही करत असाल की तुम्ही ते अन्न करत असताना किंवा तुम्ही जे तुमच्या हाताने जे काही तुम्ही अन्न बनवत असाल, जे तुम्ही काही क्रिएट करत असाल, जे काही करत असाल तुम्ही, जे तुमच्या मुलांसाठी असेल, तुमच्या परिवारासाठी असेल, तुमच्या घरासाठी असेल, त्यामधून प्रेम उथंबून वाहतं. त्यामध्ये प्रेम आहे, त्यामध्ये तुमच्या सगळ्या संसाराचा सार त्याच्यामध्ये आहे त्या अन्नामध्ये, आणि त्याच्यावरून तुमचा संसाराची गती, गाडी जी पुढे चाललेली आहे ती चालणार आहे आणि चालतीये. कारण जे सगळ्याची जी सुरुवात होते ती म्हणजे अन्न आणि आपल्या आपण जे कोणी अन्न बनवतंय त्याचं त्याला ते सगळं पूर्ण श्रेय असतं, कारण ती व्यक्तीच त्याच्यासाठी म्हणजे तयार असते, कारण तिनं ते एवढं प्रेमाने केलेलं असतं, म्हणूनच ते त्या सगळ्या परिवाराचं पोट ती आनंदानं भरत असते. कष्ट करणारा आणि ते करून प्रेमाने वाढणारी ही दोघांचा बॅलन्स म्हणजेच Annapurna आहे की नाही. आणि हा बॅलन्स तुमच्यामध्ये आहे. तुम्ही खूप दयाळू आहात, करुणामय आहात, ती तृप्ती तुमच्यामध्ये आहे. खूप जे काही करताय ते हृदयातून करता. देख दिखावेपणा आणि कोणीतरी बर्डन आणले, जा अंगावर टाकले, जबाबदारी टाकले, का करू, कसं करू, मी का करू, ह्या हेवेदाव्यात नाही करत, तर मनापासून हृदयातून करता की आपण केलेल्या चार घासातून जे काही हे आहे आपण केलेल्या ह्याच्यातून तुम्ही जे काही केलेलं आहे त्याच्यातून तुमच्या परिवाराचं पोट भरेल, किंवा तुम्ही काय असे काही व्यवसाय तुम्ही करत असाल किंवा असे काही अन्नदानाचं असं काही तुम्ही काही हे करत असाल तर ते सुद्धा जे काही क्रिएटिव्हिटी जे तुम्ही सगळं करताय त्यामध्ये तुम्हाला कोणाचं तरी पोट भरते किंवा कोणाचा तरी संसार चालतोय, कोणाच्या ज्याला खरंच कोण नाही तिथपर्यंत पोहोचणं, त्याला पोट भरणं, भुकेलेला पोटाला चार घास घालणं, अशी भावुकता, असा दयाळूपणा तुमच्यामध्ये आहे, म्हणून तुम्ही Annapurna आहात. आणि Annapurna ही अशीच आहे. Annapurna देवींचा तुम्हाला आशीर्वाद तेवढ्यासाठीच दिला जातोय, कारण त्यांच्यासारखा दयाळूपणा, तृप्ती, मन तृप्त करणारं असं हातामध्ये तुमच्या चव आणि हे हे सगळं तुमच्यामध्ये आहे. प्रेम आहे तुमच्यात, मुख्य म्हणजे तुमच्यामध्ये प्रेम आहे. हृदयात जर प्रेम नसेल तर तुम्ही कितीही हे करा तर ते नाही येत, त्या अन्नामध्ये उतरत नाही. तर हे प्रेम तुमच्यामध्ये आहे आणि म्हणूनच तुम्ही जे सगळे दया, प्रेम हे सगळं तुम्ही करताय की नाही ते सगळं तुमच्या अन्न हे करत असताना त्याच्यामध्ये ते उतरतं, म्हणूनच तुम्ही Annapurna आहात. असा Annapurna देवीचा तुम्हाला आशीर्वाद आहे की तुम्ही साक्षात Annapurna आहात आणि तुम्ही जे काही करू शकता ते नाही हे कोण करू शकत. आणि तुमच्यामध्ये सिम्प्लिसिटी आहे, साधेपण आहे, म्हणजे सात्विक साधा असा स्व स्वयंपाक असेल किंवा तुमचा स्वभावही असा सात्विक साधा आहे, सात्विकता तुमच्यामध्ये आहे. सात्विक अन्न ग्रहण करणं आणि सात्विक अन्न घरामध्ये शिजवणं आणि ते परिवाराला घालणं, त्याच्यामधून येणारी जी पॉझिटिव्ह ऊर्जा आहे त्याच्यामुळे तुमच्या घरातील वातावरण वातावरणामध्ये शुद्धता येते, मनामध्ये शुद्धता येते, हृदयामध्ये प्रेम वाढतं, पोटामध्ये त्याचे तितकाच छान असा आस्वाद तुमच्या पूर्ण फॅमिलीमध्ये येत असतो. आणि म्हणूनच ही सिम्प्लिसिटी तुमच्यामध्ये आहे, सात्विकता, शुद्धता तुमच्यामध्ये आहे, तुमच्या हातामध्ये आहे, तुमच्या हृदयात आहे. आणि म्हणूनच ते तुम्हाला अजून सा असं साधं असं बनवते. तुमची सा तुमचं साधेपणच तुम्हाला इतकं वरती घेऊन जाते, कारण Annapurna म्हणजे अशीच आहे ती.
ती साधी सरळ सात्विक शुद्ध आहे. Annapurna म्हणजे जिच्यात खरंच सात्विकता आहे आणि ती सात्विकता तुमच्यामध्ये आहे, म्हणून तुम्ही Annapurna आहात. आणि हा अन्नपूर्णेचा वेल असा वाढतच जाणार आहे, असा Annapurna देवीचा आशीर्वाद आहे. नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि रीडिंग कशी वाटली हेही मला कमेंट करून सांगायचं आहे. Annapurna, तुम्ही Annapurna आहात. तुमच्यामध्ये एक आकर्षणाची अशी तुमच्यामध्ये शक्ती आहे जी तुम्ही जे एखादी गोष्ट तुम्ही काही बघितली म्हणजे अशी Annapurna आहात तुम्ही की ते एकदा बघितलं म्हणजे तुम्ही असे फूड चॅनल्स असतील तुमचे किंवा तुम्ही असे काही व्यवसाय करताय, भोजनालय असेल, रेस्टॉरंट असेल, असं काही असेल, क्रिएटिव्हिटी असेल, तुम्ही काही करत असाल आणि तुम्ही एखादा पदार्थ तुम्ही बघितलाय तर तो बघितल्या क्षणी म्हणजे एकदा जरी तुमच्या नजरेखालून गेला की तुम्ही त्यात अजून तुमची क्रिएटिव्हिटी घालून म्हणजे तुम्ही अजून तुमचं त्यात काहीतरी थोडंसं घालून एक छानसा वेगळाच पदार्थ निर्माण करता. आजची रीडिंग जरा वेगळी होते, पण असं चवदार बनवणं तुम्हाला कळतंय. आणि आयुष्य हे आपलं असंच आहे, असतात बरेच सगळ्या गोष्टी, पण आपलं थोडंसं त्यात घातलं घातलं की मस्त टेस्टी चवदार असं बनत जातं, हे का नाही. अशी क्रिएटिव्हिटी निर्माण करण्याची हे तुमच्यामध्ये आहे. आणि हे ग्रॅव्हिटी तुम्ही अट्रॅक्ट करता ह्या सगळ्या गोष्टी, कारण तुमच्यामध्ये ते आहे. कधी कधी आपण त्याच गोष्टी अट्रॅक्ट करतो ज्या आपल्यामध्ये असतात. तुमच्यामध्ये अन्नपूर्णेसारखी ताकद आहे, तुमच्यामध्ये Annapurna आहे, तुमच्यामध्ये ह्या गोष्टी नाही आहेत की कुठली तुम्ही Annapurna आहात. तुम्हाला तुम्हाला ॲट ए टाइम पन्नास लोकांना जेवायला स्वयंपाक करून जेवायला वाढणं असेल किंवा नवीन क्रिएटिव्ह काहीतरी करणं असेल, नवीन असं काहीतरी हे करणं असेल, हे तुम्हाला तुम्ही करू शकता. पण ॲट ए टाइम अशा लोकांना तुम्ही नाही हे करू शकत जिथं नाही आहे, जिथं जिथं तुमची गरजच नाही आहे किंवा तुम्हाला ते अट्रॅक्ट नाही होत आणि होणार नाही. कारण तुमच्या तुमचं आपण काय म्हणतो, ज्यांच्या ते तुमचं प्रत्येकाचं पिंड वेगळं असतं, तसं तुमचं पिंड वेगळं आहे. तुमच्यात अन्नपूर्णेची कला आहे, अन्नपूर्णेची गती आहे, तुमच्यामध्ये प्रेम आहे, वात्सल्य आहे, तुमच्यामध्ये मातृत्व आहे. मातृत्व कागदामध्ये कधीच सापडत नाही. मातृत्व हे हृदयामध्ये असतं, कागदामध्ये नसतं. आणि ते मातृत्व तुम्ही Annapurna आहात, हे मातृत्व तुमच्या हातांमधून जे अन्न बनतं त्या त्याच्यामधून ते निर्माण होतंय. आणि ते जिथपर्यंत जे बनलेलं अन्न आहे जिथपर्यंत जाते तिथपर्यंत तुमची ती क्रिएटिव्हिटी आणि तुमचे तुम्हाला मिळणारे ते आशीर्वाद ते रिफ्लेक्ट होत असतात. ते असं तुमच्या आयुष्यात होतंय आणि एक अट्रॅक्ट करता तुम्ही ते, कारण तुमच्यात मातृत्व आहे. तुम्ही कुठेही जगात गेला, तुम्ही एखाद्या बघा कुठेही स्वयंपाकघर असेल, स्वयंपाकघर हे गृहिणीच म्हणजे ती Annapurna चालवते, तशी तुम्ही Annapurna आहे. भलेही तुम्ही नोकरी करत असाल, तुम्ही कोणत्याही मोठ्या हुद्द्यावर असाल, सगळे जे काही तुम्ही काही करत असाल, पण शेवटी तुमचं येऊन सगळं जे थांबतं आणि जिथं तुम्ही प्रेमानं वावरता, जिथं तुम्हीच तुम्हाला विसरता, ते म्हणजे तुमचं स्वयंपाकघर. आणि त्या स्वयंपाकघराशी तुमचं प्रेमाचं नातं आहे, कनेक्टेड आहात तुम्ही आणि म्हणूनच तुम्हाला ते अट्रॅक्ट करतो. तुम्हाला कितीही तुम्ही बिझी असला, काहीही असलं तरी सुद्धा तुमचा स्वयंपाकघरातला वेळ तुमच्यासाठी खूप लकीएस्ट असा वेळ असतो आणि खूप अट्रॅक्टिव्ह असा वेळ असतो, म्हणून तुम्ही तो वेळ अट्रॅक्ट करता. जास्तीत जास्त वेळ तुमचा स्वयंपाकघरामध्ये जात असेल तर अशी ही Annapurna तुम्ही आहात. आणि thank you so much. दोन कार्ड्स आहेत ॲक्च्युली सॅटिस्फाईड आहेत तुम्ही, समाधानी आहात. हे जे तुम्ही काय हे करताय त्याच्यामध्ये तुम्ही समाधानी आहात. दोन कार्ड आहे, दोन्ही कार्ड घेते. तुम्ही समाधानी आहात, तुम्ही Annapurna म्हणजे तुम्हाला मी तेच म्हणलं, तुमच्याकडे एक अट्रॅक्शनची पॉवर आहे. जे अट्रॅक्शन म्हणजे तुमचं स्वयंपाकघर असेल, तुमची कला असेल, तुमचं ते जे हे आहे ते तुम्हाला अट्रॅक्ट करतं. किती बिझी आणि किती दमलेला असला, काही असला तरी सुद्धा ते घर तुमच्यासाठी एक पीसफुल असं तुम्हाला वाटते, शांतता अशी वाटते. तुम्ही तिथं तुम्ही आणि तुमचं स्वयंपाकघर असं रममाण होता, म्हणजे त्यामध्ये तिसरं कोणी नसेल तरी चालेल, म्हणजे छान तुमचं असं चाललेलं असतं. असं कोणाची तरी एनर्जी मला इथं पिक होते. आणि म्हणूनच असं रिस्पेक्टफुली आदर आहे तुमच्याबद्दल. Annapurna तुम्हाला खरंच ब्लेस्ड करतायत आणि त्या आशीर्वाद देतात, कारण रिस्पेक्ट करावा खरंच. तुम्ही इतके रिस्पेक्टफुल आहात, रिस्पेक्ट तुमचा त्या करतात, आदर देते तुम्हाला की जी गृहिणी खरंच कनेक्टेड असते. मग ऑर्डरवर मिळणं आणि खाणं आणि स्वतःच्या हाताने सात्विक शुद्ध अन्न तयार करून आपल्या परिवाराला घालणं, खाणं आणि आपल्या परिवाराबरोबर ते हे होणं, त्याला एक वेगळीच हे लागते. तशी तुम्ही आहात, तशी एक आदरणीय अशी Annapurna तुमच्यामध्ये आहे. आणि या अन्नपूर्णेला खरंच हॅट्स ऑफ. अशी खूप छान Annapurna आहे जी खूप ब्लेस्ड आहे आणि अन्नपूर्णांचा आशीर्वाद तुम्हाला खूप आहे, खूप आशीर्वाद आहे. एक वेगळीच रीडिंग झाली, वेगळाच विषय होता जो समोर आला आणि मग म्हणलं हां करायचंय रीडिंग, कारण कुठल्या तरी अन्नपूर्णेची, ह्या अन्नपूर्णेची तर मेसेज कनेक्ट झालाच, पण त्या अन्नपूर्णेबरोबर अशी एक एक माझी मैत्रीण Annapurna कोणी असते त्यांची ही एनर्जी कनेक्ट झाली. तर नक्की सांगायचं मला रीडिंग कशी वाटली आणि ही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
ही अशी Annapurna. मी तुम्हाला काय म्हणलं, सरळ साधा सात्विक असा स्वभाव तुमचा आहे, शुद्ध सात्विक. आणि ह्या सात्विकतेचं तुमची जी सात्विकता आहे ती रिफ्लेक्ट तुमच्या स्वयंपाकघरात होते, तुमच्या घरात होते, तुमच्या परिवारामध्ये होते, तुमच्या संसारामध्ये होते. त्या सात्विकतेचा असा प्रसार होतो. Annapurna म्हणजे ती Annapurna आहे म्हणून तिने एकाच ठिकाणी हे करायला पाहिजे असं नाही, पण तिला स्वतःला सुद्धा त्या जागेशी एक प्रेम निर्माण करता आलं पाहिजे. जेव्हा तुम्ही त्या जागेमध्ये, त्या स्वयंपाकघरामध्ये, तुमच्या किचनमध्ये वावरता तेव्हाच तुमच्या त्याच्याशी सहवास आणि प्रेम निर्माण होतं. आणि हे प्रेम तुम्ही निर्माण केले आणि त्या जागेला तुमच्याशिवाय तुम्हाला त्याच्याशिवाय कनेक्शन हे होत नाही, काहीतरी चुकल्यासारखं वाटतं, अशी सुद्धा एनर्जी आहे. आणि अशी शुद्ध अशी लाईट तुम्ही शाईन करताय कारण तुम्हाला आवडतंय ते. तुम्ही शाईन का करताय बघा, कधी कधी आपल्याला आवडीचं क्षेत्र नसेल तर आपण तिथं नाही, आपण नको असं वाटतं. पण जे क्षेत्र आपल्याला आवडतं, जे आपल्याला करायला आवडतं, तिथं आपण करायला लागलो आपण स्वतःला विसरून जातो. असं क्षेत्र काहीच तुम्ही इथं निवडताय किंवा निवडण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जाते, कारण तुम्ही Annapurna आहात. जर असं मनामध्ये कुणाच्या डिसिजन घ्यायचा असेल, निर्णयामध्ये असाल की तुम्ही एखादं काय अन्न ह्याच्या बाबतीत काय तुम्ही करू शकताय किंवा ट्राय करू शकताय आणि तुम्हाला करायचं आहे तर काय करावं, तुम्ही निर्णय घेऊ शकत नाही आहे, तर तुम्ही इथं निर्णय तो घेऊ शकताय. आणि कारण तुमच्यामध्ये खूप क्रिएटिव्हिटी आहे, तुमच्या हातामध्ये खूप क्रिएटिव्हिटी आहे. आणि डिवोशन, भक्ती, krishna, श्रीकृष्णांसारखं म्हणजे श्रीकृष्ण सुद्धा बघा श्री राधांसाठी किती छान खीर बनवत होते, होय की नाही. मग इथं फक्त Annapurna म्हणजे माझ्या मैत्रिणीच नाहीत, सगळेच आहेत, होय की नाही. तर अशी सुद्धा क्रिएटिव्हिटी तुमच्यामध्ये आहे. आणि अशी श्रीकृष्णांना जशी आवडत होती तशी अशी काहीतरी रेसिपी, छान रेसिपी, खीर आहे की नाही, अशी रेसिपी सुद्धा तुम्ही बनवू शकता जर तुम्हाला आवडत असेल, तुमच्यामध्ये ती क्रिएटिव्हिटी असेल, तुम्ही ते अट्रॅक्ट होत असाल, ती आकर्षण तुम्हाला होते, तर त्या त्यामुळे सुद्धा तुम्ही त्या एका ह्याच्यामुळे सुद्धा तुम्ही नावारूपाला येऊ शकताय. आणि हे सुद्धा तुम्हाला सांगितलं जाते. आणि तो श्रीकृष्ण सुद्धा तुमच्या निर्णयामध्ये तुम्हाला कमिट करताय, तुम्हाला ते आशीर्वाद देत आहेत, तुम्हाला ते सांगतायत की तुमचा जो निर्णय आहे तो निर्णय तुम्ही घेऊ शकताय. तर तुम्हाला तिथं बॅलन्स्ड केलं जाते, कारण तुम्हाला तो निर्णय जिथं क कुठलीही गोष्ट असेल जिथं आपल्याला मन समाधान होत नाही तिथं जास्त काळ थांबू नये, तर जिथं आपल्या मनाला समाधान मिळते ते करावं, करत राहावं असं श्रीकृष्ण तुम्हाला सांगतायत. आणि खूप छान तुमच्या हातामध्ये खूप छान टेस्ट आणि हे सगळं आहे. आणि तुम्ही जो प्रसाद असेल, तुम्ही जे काही श्रीकृष्णांना हे करत असाल, नैवेद्य अर्पण करत असाल, तुमच्या आराध्यांना असेल, काही असेल, तुम्ही जे करताय, तुमच्या हाताने जे बनवताय आणि जे तुम्ही स्वतः तुमच्या परिवाराला करून घालताय आणि जे आराध्यांनाही तुमच्या जे नैवेद्य तुम्ही समर्पित करताय तो सुद्धा एक्सेप्ट करतायत श्रीकृष्ण, कारण त्यांनाही खूप आवडते तुमच्या हातचं. तुम्ही खूप छान एक Annapurna अन्नदाता सगळे आहात तुम्ही आणि इथं म्हणूनच तुम्हाला श्रीकृष्णांचा आशीर्वाद आहे. या अन्नपूर्णेला श्रीकृष्णांचा आशीर्वाद आहे. आणि तुम्हाला जो निर्णय तुम्ही घेऊ शकताय किंवा घेणार आहात, तुम्हाला काय द्विधा मनस्थिती आहे तर श्रीकृष्ण तुम्हाला सांगतायत, तुम्ही तुमचा निर्णय घेऊ शकता. divine डायरेक्टर आणि टीचर अवेकन्स आहे, म्हणजे इथं हे सुद्धा आहे. तुम्ही जर शिकवणारे असाल, तुम्ही काही रेसिपीचे असे काही तुमचे क्लासेस असतील की तुम्ही रेसिपीज शिकू शिकवताय, रेसिपीज तुम्ही शिकवताय करायला, किंवा नवीन आता काही अशा मुली असतात ज्यांना काही करता येत नाही किंवा काय असं सुद्धा तुम्ही त्या सुद्धा निर्णय तो घेऊ शकता. divine डायरेक्टर म्हणजे तेच, तुम्ही ते रिलीज करू शकता, तुम्ही करू शकता. तुम्हाला प्रत्येक ह्याच्यामध्ये गायडन्स गायडन्स मिळत जाईल. जर तुमचा असा काही निर्णय घेण्याचा तुमच्या विचारात आहे तर तुम्हाला त्याच्यामध्ये ज्या ह्याच्यामध्ये तुम्हाला स्वतःला आनंद वाटतोय तो पर्पज तुमच्यासाठी तयार आहे, ते ध्येय तुमच्यासाठी तुम्ही हे करू शकता, सिलेक्ट करू शकता, असं तुम्हाला इथं मेसेज आहे. आणि हा मी तुम्हाला ते सांगितलं, तुमची क्रिएटिव्हिटी, तुमची क्रिएटिव्हिटी, तुमचं क्रिएशन हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही Annapurna आहातच, कारण तुमच्या हाताने जे काही बनवाल ते तृप्ती देणारं आहे, समाधान देणारं आहे आणि खूप आनंद देणारं असं आहे. त्यामुळं तुम्हाला खूप आशीर्वाद आहेत, श्रीकृष्णांचे आशीर्वाद आहेत, Annapurna देवींचे आशीर्वाद आहेत आणि जे तुम्ही क्रिएट करणार आहात, करताय ते तुम्ही करू शकता, असा श्रीकृष्णांचा तुमच्यासाठी मेसेज आहे, आशीर्वाद आहे, ते तुम्ही करू शकता. Okay, thank you so much. Reading कशी वाटते नक्की मला कमेंट करून सांगायचं आणि चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. Okay, bye bye.